जणी मणी सगळ्यांच्याच तोंडी आता ए आय आला आहे, ए आयचा जमाना आलाय. पण प्रश्न असा आहे की खरंच ए आयचा जमाना आलाय की तसं आपल्याला फसवलं जातंय? कारण सध्या चर्चा सुरू आहे ती ए आय बबलची. ए आय हे बूम आहे, म्हणजेच भविष्यात जगाचं सर्व अर्थकारण ए आय भोवती फिरेल की ए आयच्या भोवतीचा भ्रमाचा फुगा लवकरच फुटेल. फॅक्ट्स, सद्य परिस्थिती आणि सर्व शक्यतांचा आढावा आपण या पॉडकास्टमध्ये घेऊयात. नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. गुगल आणि तिची मालक कंपनी अल्फाबेटचे सीईओ सुंदर पिचई यांनी बीबीसीला नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की ए I boom मागे नक्कीच अतिशयोक्तीचे घटक आहेत. जर हा ए I bubble फुटला तर कोणतीच कंपनी याच्या तडाख्यातून वाचणार नाही. यात अल्फाबेट सुद्धा येते. मायकेल बुरी हा एक सुप्रसिद्ध मुरब्बी इन्व्हेस्टर, ज्याने दोन हजार आठचे हाऊसिंग क्रायसिसचा पहिल्यांदाच अंदाज वर्तवलेला. एनव्हिडिया, पलांटियर सारख्या कंपनींनी ए आयची सट्टेबाजी करत अकाउंटिंगचा चुकीचा वापर करत नफा जास्त दाखवला आहे. येणाऱ्या काळात जगावर आर्थिक संकटाचं सावट येण्याची शक्यता याने वर्तवली आहे. पीटर थील, जे पेपालचे को फाउंडर आहेत, त्यांनी शंभर मिलियन डॉलर किमतीची एनव्हिडियाचे सर्व शेअर विकले. यांच्यासोबतच जॅमी डिमॉन, जे जे पी मॉर्गन चेसचे सीईओ आहेत, आणि बँक ऑफ इंग्लंडनेही ही धोक्याची घंटा दिली आहे. त्यामुळे हा ए I bubble नक्की काय आहे हे जाणून घेणं क्रमप्राप्त आहे. तर हा बबल म्हणजे काय? कशामुळे असे बबल बनतात? बुडबुड कसा असतो? नुसतीच हवा. तसेच हे आर्थिक बुडबुडे नुसती हवा. एखादं नवं इनोव्हेशन मार्केटमध्ये येतं, जगच बदलून टाकण्याची क्षमता त्यात असते. तेव्हा शक्यता अशक्यतांचा विचार न करता त्या रेसमध्ये आपण मागे पडू नये यासाठी सुरू होतो ते म्हणजे जे मिळेल ती काठी पकडण्याची स्पर्धा. आणि याचा आउटपुट काय तर बबल. असंच झालेलं दोन हजार सालचं dot com bubble. World wide web आणि इंटरनेट आलं. अर्थातच जग बदलण्याची त्यात क्षमता होती. त्यामुळे जिथे जिथे इंटरनेटचं नाव जोडलेलं असेल तिथे तिथे लोक डोळे झाकपणे इन्व्हेस्ट करू लागले. तेव्हा नासडॅक कंपनीचे स्टॉक मार्केटमधील गुंतवणूक सहाशे टक्क्यांनी वाढली आणि ऑक्टोबर दोन हजार दोन मध्ये त्या शिखरावरून ती अठ्याहत्तर टक्के एवढी घसरली आणि डॉट कॉम बबल फुटला.
अख्ख्या जगाला आर्थिक संकटाला सामोरं जावं लागलं. हे सांगायचं कारण एवढंच की ए आयच्या बाबतीतही आपल्या सगळ्यांचंच असंच काहीसं झालं आहे. तर या ए आय बबलची चर्चा का होतीये? अब्जावधींची धडाधड गुंतवणूक, जेपीयू क्रेज आणि एकाच कंपनीवर असलेलं अवलंबित्व. जगभराचा ए आय उद्योग एनव्हिडिया कंपनीच्या चिप्सवर अवलंबून आहे. एनव्हिडियामध्ये दोन हजार वीस मध्ये एकशे चव्वेचाळीस बिलियन डॉलर, दोन हजार तेवीस मध्ये एक ट्रिलियन डॉलर, तर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये चार ट्रिलियन डॉलर, तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये पाच ट्रिलियन डॉलर एवढी गुंतवणूक वाढलेली आहे. ही एवढी व्हॅल्युएशन भारत आणि कॅनडा सारख्या देशांच्या जीडीपी पेक्षा पण जास्त आहे. तर एखाद्या गोष्टीवर अवलंबित्व वाढलं की धोके पण निर्माण होतातच. दोन हजार पंचवीस या वर्षातील अमेरिकेच्या स्टॉक मार्केट गेन्स मधून ऐंशी टक्के गेन्स हे ए आय संबंधित कंपनीतून आलेले आहेत, जसं की एनव्हिडिया, मेटा जी फेसबुकची पॅरेंट कंपनी आहे, अल्फाबेट जी गुगलची पॅरेंट कंपनी आहे, एलॉन मस्क जी टेस्ला आणि ए आय संबंधित कंपन्यांचा यात समावेश आहे. याचंच दुसरं कारण आहे की सध्या ए आय कंपनीला रेव्हेन्यू मॉडेल नाही, पण त्याचे व्हॅल्युएशन हे गगनाला भिडेल असे दाखवले जात आहे. यात एनव्हिडियाचा मोठा वाटा आहे. यात नोंद घेण्यासारखी गोष्ट म्हणजे ए आय चिपची मागणी करतंय तरी कोण? तर सध्या व्हायरल होत असणारे फोटोद्वारे, जो की खरा आहे, त्यातून दिसून येतं की open A I, Microsoft, Oracle सारख्या मोठमोठ्या कंपनी एनव्हिडिया चिप्स खरेदी करत आहेत आणि एनव्हिडिया त्याच कंपनींमध्ये पैसे गुंतवत आहे आणि यालाच म्हणतात सर्क्युलर फंडिंग. आणि यामुळेच ए I bubble फुटण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. याचंच एक तिसरं कारण आहे की ओव्हर प्रॉमिस आणि अंडर डिलिव्हरी. आपण ए आय ला जग बदलणारी तंत्रप्रगत क्रांती समजायला लागलो आहोत. ए आय सर्व करेल, कॅन्सर सारख्या आजारांवर तोडगा काढेल, शिक्षण बदलेल, नोकऱ्या बदलेल आणि शासन सुद्धा चालवेल. लहान पोरांच्या मनात येतील त्या सर्व कल्पना प्रत्यक्षात आणेल तो ए आय, अशी आपली एक प्रांजळ कल्पना झाली आहे. पण प्रत्यक्षात ए आय अजून एक डेटावर अवलंबून आहे. पूर्वग्रह असलेली आणि फॅक्च्युअली इनकरेक्ट म्हणजेच चुकीची उत्तरं देणारी तंत्रज्ञान आहे. A I servers, training, G P U या सगळ्यांचा प्रचंड खर्च आहे.
पण अजूनही बहुतेक कंपन्यांकडे ए आय माझा प्रॉब्लेम खरंच कसा सोडवेल याचं उत्तर स्पष्ट नाही. आपल्या अपेक्षा या गगनाला भिडल्या आहेत, पण बाळाचे पाय अजून जमिनीवरच आहेत. ही सत्यता आपल्याला नाकारता येणार नाही. याचंच एक चौथं कारण आहे की इथे एक मूलभूत प्रॉब्लेम आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे भांडवली खर्च. एखाद्या कंपनीची स्थिर मालमत्ता जसे की इमारती, उपकरणे, जमीन खरेदी करण्यासाठी, परत त्याची देखभाल आणि सुधारणा करण्यासाठी लागणारा खर्च, ज्यातून कंपनीला एक दीर्घकालीन फायदा होत असतो. पण ए I take कंपनीचं कॅपिटल एक्सपेंडिचर हे computer hardware, A I chips, data centers, infrastructure, electrical systems यांवरती खर्च होत आहे. आतापर्यंत एकाही कंपनीकडे यातून पैसे कसे कमवायचे याचे मॉडेलच नाहीये. ओपन ए I company ज्याच्यामुळे अख्ख्या जगाला ए आय ची ओळख झाली, ती कंपनी आज लॉसमध्ये आहे. ज्याचं बेसिकच गणलेलं आहे अशा मॉडेलवर, भ्रमित करणाऱ्या नॅरेटिव्हवर किती विश्वास ठेवायचा हा मोठा प्रश्न आहे. आणि यामुळेच भविष्यात ए I bubble फुटण्याची शक्यता आहे. पण प्रश्न असा उद्भवतो की ए I boom होणार की बबल फुटणार? तज्ज्ञ दोन गटात विभागले गेले आहेत. तर एका गटाचं म्हणणं आहे की ए आय ही एक प्रचंड बूम आहे. जसं इंटरनेट, मोबाईल, सोशल मीडिया, तसं ए आय जगातील प्रत्येक उद्योगात बदल करेल, उत्पादकता दहा पटीने वाढवेल, शेती, औषध निर्मिती, रोबोटिक्स, भाषा तंत्रज्ञान, शिक्षण यामध्ये मोठा फायदा सर्वांनाच होईल. या गटाचा दावा असा आहे की ए आय बबलकडे चुकीच्या दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. ए I bubble नाहीये तर ए I boom आहे. आणि हा ए I boom आधुनिक इतिहासातील सर्वात मोठा ऊर्जाचलित पायाभूत सुविधांचा विस्तार आहे. ए आयच्या मागणीबद्दल अंदाज लावायची गरज नाहीये, त्याच्या आधारावरती अनेक करार होत आहेत. उद्योग आणि सरकारे खूप वर्षासाठीची म्हणजे लॉंग टर्म साठीची ए आय करार झालेले आहेत. पुढील दशकात त्यांच्या कामकाजाला बळ देणाऱ्या पायाभूत सुविधांसाठी अब्जाधीश डॉलर्सची गुंतवणूक सुरूच आहे. मॅग सिक्स बद्दल बोलायचं झालं तर मॅग सिक्स म्हणजे Microsoft, Apple, Google, Amazon, Meta आणि एनव्हिडिया. मॅग सिक्स बहुवर्षीय करारांद्वारे वास्तविक महसूल वाढ निर्माण करत आहे. हा काही सट्टा बाजार नाहीये, तर ही खरी मागणी आहे.
आणि या गटाचा दावा असा आहे की ए आय मंदावेल पण थांबणार नाही. तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की ए I bubble फुटू शकतो. याचे त्यांनी काही कारणं दिली. अवास्तव व्हॅल्युएशन, जीपीयू, ए I चिप्ससाठी एनव्हिडिया या कंपनीवर पूर्णपणे अवलंबून असणं आणि बिझनेसचा रेव्हेन्यू मॉडेल अजून तयार नाहीये, युरोपियन युनियन, अमेरिकेसारख्या देशांचे कठोर नियमन यासारख्या गोष्टींमुळे त्यांचा दावा असा आहे की ए I upgraded होईल, पण आजचा ए I hype हा नक्की फुटेल. इतिहास सांगतो की अवास्तव अपेक्षा, प्रचंड पैसा आणि घाई यातून बुडबुडे तयार होतात. आज ए आय मध्ये नेमकं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जर ए I boom असेल तर भारताची I T sector दहा वर्षात पुन्हा सुपर पॉवर होईल. भारतातील टॅलेंट जगाला हवं आहे. A I developers, data scientist अशा विविध ए आय संबंधित पोझिशनसाठी भारतातील तरुणांना संधी मिळेल. भारतात दोन हजार तीस पर्यंत ए I jobs तीन पटीने वाढतील. पण जर ए I bubble फुटला तर भारतातील I T services कंपन्यांना मोठा धक्का बसेल. डॉट कॉम बबल फुटताना भारतात लाखो I T नोकऱ्या गेल्या, तोच धोका पुन्हा संभवतो. आज अनेक भारतीय स्टार्टअप्स ए आय शब्द लावला की व्हॅल्युएशन वाढते या मॉडेलवर चालतायत. त्यामुळे ए आय संबंधित स्टार्टअप्सना फंडिंग कोरडी होण्याची शक्यता आहे आणि यात अनेक स्टार्टअप्स ह्या बंद देखील पडतील. तर ए आयचा भारतातील विद्यार्थ्यांवर काय प्रभाव पडेल? तर सध्या प्रत्येक जण ए आय शिकतोय, पण बबल फुटला तर नोकरीची दिशा कोणती हा मोठा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर येईल. पण भारतासाठी एक पॉझिटिव्ह बाजू आहे की ए I bubble फुटला तर भारत हा सर्वात मोठा लो कॉस्ट टेक हब असल्याने अमेरिका, युरोप अजून जास्त काम भारताकडे आउटसोर्स करते. म्हणजे फटका बसू शकतो, पण भारत पूर्ण कोसळणार नाही. भारतासमोर एक मोठी संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. तर निष्कर्ष काय? ए आय ही एक क्रांती आहे, पण आजची ए आय मार्केटची स्थिती लक्षात घेता अवास्तव व्हॅल्युएशन, कोणतंही बिझनेसचं रेव्हेन्यू मॉडेल नसताना केलेल्या हाईपमुळे हा बबल फुटण्याची शक्यता आहे. मी इतिहास सांगतो, हाईप मरते, टेक्नॉलॉजी जगते. ए I bubble फुटेल काय याचं उत्तर येणारा काळच ठरवेल. ही महत्वाची माहिती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सकलमला सबस्क्राईब करायला विसरू नका.